मातोश्रीची कार्य बाजू नीलमताई गोरेंनी उजेड्यात आणली आणि एम सीचे टक्का पुरुष उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या चाटुकार असं ऐकलंय की यांच्या दारासमोरची मर्सिडीज गाडी सोडा पण आदुबाळाच्या खेळण्यातली बाबा गाडी सुद्धा सीच्या टक्क्यामधनच घेतली जात होती हे खरं आहे का अ मर्सडीज गाडीच नव्हे तर नव्यानं बांधण्यात आलेल्या मातोश्री टूची माडी आणि मोठं मन नसताना सुद्धा ज्या मोठ्या काटाच्या साड्या नेसतात त्या वहिनींची रश्मी साडी सुद्धा अशी महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांच्याकडनं घेतली जात होती हे सगळं खरं आहे का उद्धवजी नारायण राणेसाहेब म्हणतात की तुम्ही लेना बँक आहे देना बँक नाही राजसाहेब ठाकरे म्हणतात की तुम्हाला खोके नाही तर तुम्हाला कंटेनर लागतात अहो तुमच्याच पक्षातले अनेक कार्यकर्ते तिकिटांच्या दलालीचा आरोप ह्या तुमच्या नेत्यांवर करतात की एखाद्या सिनेमा थिएटरच्या बाहेर उभं राहून सौ का दोसो सौ का दोसो म्हणत सिनेमाची तिकीटं काळ्या बाजाराने विकावी त्या पद्धतीनं तुमच्या पक्षाची तिकीटं ही दलाली करून लिलाव लावून विकली गेली हा आरोप करून अनेक निष्ठावंत कार्यकर्ते तुम्हाला सोडून जात आहेत तरीही तुमचे डोळे उघडत नाही आहेत का उद्धवजी अहो तुम्ही तुमची लेकरं ज्या करोडोंच्या महागड्या परदेशी बनावटींच्या गाड्या वापरता अहो त्या नक्की कोणाच्या नावावरती आहे हे एकदा तरी तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात का महाराष्ट्रातलं ऊन वाढलं की तुम्ही ज्या गुलाबी थंडीचा आस्वाद घेण्यासाठी लंडनसारख्या ठिकाणी जाता तिथल्या तुमच्या प्रॉपर्ट्या ह्या कशावर उभ्या झाल्या तुमच्या उत्पन्नाचे सोर्सेस काय आहेत याची माहिती आपण महाराष्ट्राला देणार आहात का अवयाच्या अवघ्या अठ्ठावीस बत्तीसाव्या वर्षी आदित्यजींच्या नावावरती जी करोडोंची प्रॉपर्टी आहे ती नक्की त्यांनी कुठे कष्ट करून जमवली याचा हिशोब तुम्ही कधीतरी जनतेला देणार आहात का हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिकांच्या सुख दुःखामध्ये त्यांना आपलंसं करून त्यांना आधार देऊन त्यांच्या पाठीचा कणा ताट करून ही शिवसेना बांधले आणि उद्धवजी तुम्ही मात्र गाडी माडी साडी यामध्येच अडकून राहून या शिवसेनेचं काय केलंय हे अंतर्मुख होऊन कधीतरी स्वतःच्या मनाला विचारा आणि आज नीलम नीलमताईंच्या एका सत्यवचनामुळं असं मिरच्या झोंबल्यासारखं बोलणं म्हणजे सो चुहे खाके बिल्ली हज चली असंच तुमचं झालेलं आहे